भोर वरंदा घाट एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण बंद जिल्हा प्रशासनाला केराची टोपली दाखवत सुरू होता जीवघेणा प्रवास घाटात मोठमोठेले दगड बॅरिकेटिंग प्रशासनाकडून कायमचा बंदोबस्त मागील काही दिवसापासून महाड भोर वरंदा घाट प्रशासनाने बंद केला होता तरी देखील प्रवासी आपला जीव मुठीत घेऊन या घाटातून प्रवास करीत होते वरंदा घाटातील वाघजाई मंदिरासमोरील रस्ता खचला असून पुणे जिल्हा प्रशासनाने यापूर्वीच हा घाट बंद केला होता तरी देखील प्रवासी आणि पर्यटक या घाटातून जीवघेणा प्रवास करीत होते सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या घाटातून अवजड वाहन देखील मोठ्या संख्येने वाहतूक करताना दिसत होते जिल्हा प्रशासनाच्या बंद आदेशाला केराची टोपली दाखवत प्रवासी या घाटातून प्रवास करीत होते मात्र कालपासून जिल्हा प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे वाहन या घाटातून जाणार नाही याची पूर्ण जबाबदारी घेतली असून घाटातील मध्य रस्त्यावर मोठमोठाले दगड बॅरिकेटिंग लावण्यात आले आहेत तरी देखील काही धाडसी प्रवासी यातून मार्ग काढून जीव प्रवास करतील का याकडे आता पाहणं गरजेचं आहे जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण महाड रायगड चॅनलला चॅनेलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगल वर टाइप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका